सप्रेम सस्नेह जय महाराष्ट्र. महाराष्ट्रभरातून पाहणाऱ्या बाळासाहेबांच्या तमाम लाखो नव्हे तर करोडो शिवसैनिकांना आज इथून शिवतीर्थावरून एक मानाचा जय महाराष्ट्र. आज आपण उभे आहोत या स्मृतीस्थळावर. आज आठवण होते पुन्हा त्या दिवसाची, सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा रोजीची. आपले वंदनीय साहेब हिंदुहृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे साहेब ज्यावेळेस आपल्या सर्वातून निघून गेले. मला ह्या असं पुढे मला ह्या प्रसंगाची ज्यावेळेस ह्या प्रसंगाची मला ज्यावेळेस आठवण येते, ह्या प्रसंगाची ज्यावेळेस आठवण येते त्यावेळेस अजूनही ते जुने दिवस चांगले आठवतात. आणि एक आठवतं, माझ्या तोंडात कायम एक शब्द यायचं, एक वाक्य कायम यायचं, आई जगदंबेची पापणी लवली आणि यमानं डाव साधला. आई जगदंबेची पापणी लवली म्हणजे माझ्या बाळासाहेबांचं संरक्षण जवळपास कित्येक महिन्यांपासून आई जगदंबा करत होती. का कुणास ठाऊक असं वाटतं, तिची पापणी लवली आणि यमानं डाव साधला. आता यमाचा डाव या सर्वांमध्ये आपण काहीच करू शकलो नाही. आपले सर्व पहारेदार जे मातोश्रीच्या बाहेर शिवसैनिक लाखो लाखोंच्या संख्येने तिथे उपस्थित होते, हजारोंच्या संख्येने तिथे उपस्थित होते मातोश्रीच्या बाहेर. तो काळ दिवाळीचा होता, मला अजूनही आठवतं. बाळासाहेब गेले याची ज्यावेळेस वार्ता बाहेर आली, उभा महाराष्ट्र स्तब्ध झाला होता, थांबला होता. आणि हे उत्स्फूर्त होतं, हे कुणी केलं नव्हतं, हे कुणी करायला सांगितलं होतं, हे उत्स्फूर्त होतं. अशा प्रकारचा महाराष्ट्र थांबणं, मला वाटतं शेवटचं महाराष्ट्राने असे असे काही मोजकेच जनसेवक पाहिले असतील, मी नेते म्हणणार नाही, जनसेवक पाहिले असतील. मला वाटतं महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याही वेळेस असाच जनसागर उसळला होता चैत्यभूमीला, लोकमान्य टिळक साहेब. आणि म्हणजे अशी मोजकीच काही उदाहरणं घेता येतील त्यात बाळासाहेबांचं, म्हणजे मला अजूनही ते शब्द सुचत नाहीत, पण आठवतंय ज्यावेळेस मी आता त्या बारा तेरा वर्ष लुटून गेली ह्या सगळ्या दिवसाला, बाळासाहेब आपल्यातनं निघून गेले. आज खरं तर खरी खरी गोम इथे आहे, बाळासाहेब आपल्यात नाहीत. तिथून डाव साधला गेलाय शिवसेना संपवण्याचा खऱ्या अर्थाने. दोन हजार चौदा साली सगळ्यात पहिली युती तोडली गेली, बाळासाहेब गेल्यानंतर दोन वर्षांनंतर सगळ्यात पहिली युती तोडली गेली. का तोडली गेली? बाळासाहेब नाहीयेत, शिवसेना बाळासाहेबांविना काय करेल? पण बाळासाहेबांनी जाताना ते बाळकडू पाजलं होतं. बाळासाहेब म्हणाले होते, मला सांभाळलात, उद्धवजींना सांभाळा, आदित्यजींना सांभाळा आणि महाराष्ट्राचा विकास करून घ्या.
त्यानंतर झालेली पहिली दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक भारतीय जनता पक्षाने या भारतीय जनता पक्षाने अनुभवली. शिवसेनेशिवाय काहीच होऊ शकत नाही. एकट्याच्या जीवावर शिवसेनेने त्रेसष्ट आमदार निवडून काढले होते. त्यानंतर घरात घरभेदी झाले, घरातलेच गद्दार निघाले आणि आपल्यांनीच तो गळा घोटला शिवसेनेचा. ठीक आहे, थोडे दिवस जातील, पण ज्यावेळेस बाळासाहेब गेले, मला अजूनही आठवतं तो बारा तेरा वर्षांपूर्वीचा काळ. आम्ही फार तरुण पोरं, मी कदाचित माझ्या कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला असेल आणि माझं कॉलेज हे इथेच कीर्ती कॉलेज दादरचं, शिवाजी पार्काच्या, छत्रपती शिवाजी पार्काच्या अगदी मागचंच माझं कॉलेज. दादरमध्ये असा शुकशुकाट पाहिला नव्हता. मग मी सुरुवात केली, रेल्वेतून उतरलो आणि चालायला सुरुवात केली. ज्यावेळेस मातोश्रीच्या दिशेने मी दादरमध्ये येऊन सेनाभवनच्या बाहेरून असं माहीमच्या दिशेने वांद्र्याकडे निघालो होतो, असा हा जनसमुदाय न कधी भूतो न भविष्यती कधी पाहायला मिळणार नाही. असा जनसमुदाय, अगदी गावागावाहून शिवसैनिक येत आहेत, गावागावाहून शिवसैनिक म्हणतायत. आणि शिवसैनिकांच्या हातात त्या दिवशी जो सामना होता, सामना, सामन्याचं मुखपृष्ठ त्या दिवशी मला वाटतं काळ्या रंगाचं होतं आणि त्याच्यावर लिहिलं होतं आमचे साहेब गेले. काळ्या रंगाचं मुखपृष्ठ सामनाचं, आजवर सामनाचं मुखपृष्ठ कधीही काळ्या रंगात छापलं गेलं नव्हतं. सामनाचं मुखपृष्ठ त्या दिवशी काळ्या रंगामध्ये होतं आणि आमचे साहेब गेले. कित्येक शिवसैनिकांच्या हातामध्ये तो सामना असा वर धरला होता आणि लिहिलं होतं आमचे साहेब गेले. आज खरंच ते दिवस आता बघा ना, बाळासाहेबांच्या नावाने तिथे शिवसैनिक म्हणतायत बाळासाहेब परत या. बाळासाहेब ही गद्दारी, ही गद्दारी काही फार काळ राहणार नाहीये बाळासाहेब. हे तुमचे शिवसैनिक, हे तुमचे शिवसैनिक सारे समर्थ आहेत. मी तुम्हाला थोडंसं जवळून दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ना. आता शिवसेना नेते खासदार राजनजी विचारे साहेब इथे दर्शन घेतात बाळासाहेबांचं. मी मी थोडं दर्शन घेतो आणि मग तुमच्याशी कंटिन्यू करतो. चालू राहू दे, चालू राहू.
तिकडून तिकडून जा त्या साईड.
शिवसेना नेते सन्माननीय माजी खासदार राजनजी विचारे साहेब इथे दर्शन घेत आहेत. सबंध ठाणा जिल्हा शिवसेना शाखा इथे उपस्थित आहे आणि ठाण्यातले तमाम शिवसैनिक बाळासाहेबांचं दर्शन घेण्यासाठी इथे शिवतीर्थावर आलेत. मीही साहेबांचं दर्शन घेतो आणि मग हा लाईव्ह कंटिन्यू करतो.
आपण इथे उभं राहू. जय महाराष्ट्र. बरे आहात ना? जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आत नाही आलात? असं यायचं, असं या. पुढून या, पुढून या, रस्ता आहे.
या ना तिकडं, आज बाहेरून कोणीच नाही, सर्व आतमधून या.
हम्म? असं दिसलं पाहिजे. कसं आहे, महाराष्ट्रभरातनं पाहणारे शिवसैनिक आहेत जे आज इथे येऊ शकत नाहीत, त्यांच्यासाठी तुम्ही भले टेलिव्हिजनच्या माध्यमातून पाहाल, पण Shivsena ek vaadal हे तुमच्या माझ्या हक्काचं लाडकं युट्यूब माध्यम आहे, जे शिवसेनेसाठी, शिवसेनेच्या विचारांसाठी आयुष्यभर झटत राहणार, कायम झटत राहणार. आता शिवसैनिकांना मगाशी जो विषय पूर्ण राहिला, साहेब दिसतायत आपल्या लाईव्ह मध्ये, साहेब दिसतायत. मी इथे येऊ या भागाला? हम्म. दिसेल आता? परफेक्ट आहे. साहेब दिसले पाहिजेत. हा?
अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरी.
मशाल दिसते, मशाल पण घे. मगाशी थांब, आवाज येतोय. मला लाईव्ह मध्ये गाण्याचा आवाज येत असल्यामुळे इथे थांबता येणार नाही. परत ते युट्यूबचे तुम्ही थांबा, युट्यूबचे काही कॉपीराईटचे रूल असतात, नियम असतात, त्यामुळे थांबता येणार नाही. पण इथेच थांबूयात, असंच घे. आज किंवा ह्या बाजूने या, मागचे शिवसैनिक दिसतील, म्हणजे या बाजूने, आणि मध्ये मध्ये साहेबांचं दर्शन घडवत राहा. इथे अजूनही आता वाजले जवळपास पावणे सहाची वेळ होते. शिवसैनिक सकाळपासून सकाळपासून इथे शिवसैनिक सतत इथे सकाळपासून शिवसैनिकांचा इथे राबता आहे आणि अजूनही शिवसैनिक रात्र जसजशी होईल तसे जे चाकरमानी शिवसैनिक आहेत, जे सकाळी नोकरी धंद्याला जातात, ते सारे शिवसैनिक इथे येतील आणि साहेबांचं दर्शन घेऊन घेतल्याशिवाय एकही शिवसैनिक आज घरी जाणार नाही, विशेषतः मुंबईचा शिवसैनिक, कारण जवळ आहोत आपण सारे, बाळासाहेबांची आठवण काढल्याशिवाय आज जाऊ शकत नाही. जय महाराष्ट्र. तर आठवण अशी सांगतो तुम्हाला, बाळासाहेबांचा तो निश्चित पडलेला देह ज्यावेळेस मातोश्रीतून बाहेर जातो, भाई तुम्ही या ना प्लीज, हे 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 आमचे हे आमचे असे शिवसैनिक अप्पा, हे म्हणजे आता यांनी म्हणजे ही ही माणसं धन आहे शिवसेनेची, हे धन आहे शिवसेनेचा. ही जुनी जुनी माणसं अजूनही जर कधी हा गेट खोलायचा असेल ना, आपण सांगायला लागतं आप्पा गेट खोलायचा आहे, आम्हाला दर्शन घ्यायचंय. ही अशी माणसं आहेत शिवसेनेची.
मी दोन मिनिटं बोलू.
हा बोला बोला.
शिवसैनिकांपुढे शंभर मोदीशी आले तरी छाट वाकडी करू शकणार नाही शिवसेनेचे.
खरंय खरंय, बाळासाहेब हे धन आहे तुमचं.
ओपनली ओपनली सांगतो मी.
बाळासाहेब बाळासाहेब हे धन आहे.
सतराशे साठ पिढ्या जरी आला तरी
आजही बाळासाहेबांना बाळासाहेबांना अभिमान वाटतो या अशा शिवसैनिकांचा.
ते लय भारी पुंगी वाजवतात साहेब, ते वाजवतात ना, हा ते वाजवतात.
बाळासाहेबांना अभिमान वाटतो या अशा शिवसैनिकांचा. हा चालूच आहे तो, तुम्ही वाजवा, त्यांचं दाखव चेहरा.
बाळासाहेबांसाठी ही तुतारीची मानवंदना आहे त्यांच्याकडनं. वय वर्ष साठी सत्तरीच्या पुढचं आहे बघा, सिनियर, सारे सिनियर, सत्तरीच्या पुढचं वय वर्ष आहे त्यांचं.
सिनियर सिनियर गाडवे साहेबांचं काम एकदम चोख चाललंय आणि हा हा भगवा महापालिकेवरती आम्ही फडकवणारच.
आपले आशीर्वाद आहेत, फडकवत राहणार नाही.
ही शिवसैनिकाची एक
हे
विरोधकाला सडोची पोळं करून सोडतात ते.
येस.
हे तुमचे आशीर्वाद आहेत. आणि हा हे वरिष्ठ शिवसैनिक, ही जान आहे शिवसेनेच्या. शिवसैनिकांनो, यांना कधी अंतर द्यायचं नाही. सगळ्यात पहिला, नाहीतर बाळासाहेबांची नाराजगी ओढवून घ्यायला लागेल. या शिवसैनिकांचा जरी कुठेही चुकून जरी आपल्याकडनं अपमर्द होत असेल, मग गाठ बाळासाहेबांशी आपले शिवसैनिकांनो, यांचा कधी असं होऊ द्यायचं नाही. ही ही जान आहे शिवसेना, हा कणा आहे शिवसेनेचा.
या ना इथे.
आम्ही आम्ही तरुण पिढी नंतरची, आम्ही तरुण पिढी नंतरची, पहिले हे शिवसैनिक असं आहे.
एक उभा पण मागे.
मगाशी एक प्रसंग मी सांगत होतो बाळासाहेबांचा. ज्यावेळेस बाळासाहेबांचा तो निश्चित पडलेला पार्थिव देह ज्यावेळेस मातोश्रीतून बाहेर निघाला आणि तो ह्या दिशेने येत होता आपल्या सेनाभाऊंच्या दिशेने, कसं चित्र होतं साहेब? मी पाहिलं महासागर, महासागर, सागराचं चित्र द्यावं लागेल.
महासागर लोटला होता. महासागर महासागर.
अखिलेश, जय महाराष्ट्र बाई, एक मिनिट या, तुम्ही पण बोला दोन मिनिटं.
या या या
हा, आपले the dashing हा चित्रे साहेब, आज साहेबांची आठवण येते.
carry on carry on.
आज बारा तेरा वर्षांचा काळ लोटलाय, पण अजूनही वाटतं साहेब पाहतायत कुठून तरी. काय म्हणता तुम्ही या संदर्भात?
शंभर टक्के साहेब आपल्याला सगळ्या शिवसैनिकांना, जे निष्ठावान शिवसैनिक आहेत, जे आजही उद्धव साहेबांबरोबर, आदित्य साहेबांबरोबर ठामपणे उभे आहेत, जो लढवय्या बाणा आपल्याला बाळासाहेब देऊन गेले होते त्याच प्रकारे आपण लढत आहोत, मैदानात हटत नाही आहोत आणि आपण जिंकल्याशिवाय थांबणार देखील नाहीत, कारण बाळासाहेबांचे आशीर्वाद आपल्याबरोबर आहेत आणि ते कायम राहतील.
लढत आहोत, थांबणार नाही.
याच याच शिवतीर्थावरून बाळासाहेबांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे शिवसैनिकांना आदेश दिला होता, मला जसं प्रेम दिलं तसं माझ्या उद्धवला सांभाळा, माझ्या आदित्यला सांभाळा.
धन्यवाद, धन्यवाद. तसं प्रेम आणि महाराष्ट्राचा विकास करून घ्या.
आणि आणि हे कोणतंही शिव- एकनिष्ठ शिवसैनिक कधीच विसरणार नाही.
आपण आपण कालही जो खुलासा केला, अभिमान वाटतो.
गद्दार विसरले.
आपण म्हणजे निर्भीडपणे भिडत आहात, अभिमान वाटतो या शिवसैनिकांचा आणि या अशा वरिष्ठ आपल्या मार्गदर्शकांचा अभिमान वाटतो. धन्यवाद. हं या या आता आपण विचारे साहेबांकडे जाऊयात, थोडं विचारे साहेबांचं मार्गदर्शन घेऊयात.
तुमचं चालून दे साहेब.
जय महाराष्ट्र. आम्ही आलो पण तुमची आमची गाठ झाली नाही त्या दिवशी, पण छान झालं त्या दिवशी.
तुमची मदत झाली आम्हाला.
आम्ही त्या दिवशी पूर्ण धाराशिव
काम आहे.
धाराशिव पूर्ण म्हणजे सात आठ गावं, रात्र तीन दिवस मस्त आहे नाही, खूप सुंदर.
लोक अजून नाव घेतात आमचे.
कळंब कळंब तालुक्यापर्यंत एकदम व्यवस्थित. या हर्षद, चालू राहू दे, तू इकडे चालू राहू दे. हे दाखवलं ना, निघतो आपण.
हा असं एवढं
एक मिनिट.
वेळेत बोलतो त्यांच्या कानावर.
लाईव्ह.
पॉज.
जय महाराष्ट्र.
हा हर्षद, आपल्यासोबत एक मिनिट थांबा, आता लाईव्ह चालू आहे. माझ्यासोबत साहेब तुम्ही आहात अनायासे, तुम्हाला Shivsena ek vaadal live चालू आहे जरा बाळासाहेबांविषयी आणि आजच्या या दिवसाविषयी दोन शब्द आपण बोलावे.
बर बर
आज आठवण येते बाळासाहेबांची पुन्हा.
निश्चित. म्हणजे आयुष्यभर कधी साहेबांना विसरू शकत नाही, कारण माझ्या राजकीय जीवनाची सुरुवातच मुळात अं, साहेबांनी जी पाठीवर थाप दिली होती तिथून सुरू झालेली आहे.
थाप दिली
आणि लढण्यासाठी जे बळ लागतंय, धैर्य लागतंय, जी शक्ती लागते, मला वाटतं त्याचं सगळीच्या सगळी ऊर्जा ही फक्त साहेबांचीच होती.
शक्ती लागली ऊर्जास्तर साहेबांची.
मी मला वाटतं काही नशिबान लोकांपैकी एक आहे की साहेबांचा सहवास मला त्या ठिकाणी लाभला आणि निश्चितपणे अं, आयुष्यभर कधी साहेबांचे उपकार मी विसरू शकत नाही.
साहेब, आम्ही धाराशिवमध्ये पूरग्रस्त परिस्थितीच्या वेळेस आम्ही फिरलो, प्रत्येक ठिकाणी तुमची छाप आम्हाला तिथे दिसली. प्रत्येक शेतकरी नाव घेत होता तुमचं, आमच्या ओमराजेंचं नाव घेत होता आणि प्रत्येक शेतकरी आणि ज्या प्रकारे तुम्ही त्या पाण्यात उतरून शेतकऱ्यांसाठी, आपल्या बांधवांसाठी ज्या प्रकारे महाराष्ट्रातला तमाम शिवसैनिक आज तुम्हाला तुमचे म्हणजे गर्व वाटतो त्यांना.
मग ती ती शिकवण बाळासाहेबांचीच आहे, कारण साहेबांनी जे आपल्याला शिक
तुम्ही फक्त खासदार म्हणून
नाही ना, मी माणूस माणूस म्हणून माझं जे कर्तव्य होतं ते मी पार पाडलं. कारण माझ्याही कुटुंबातलं कोण जर अशा परिस्थितीत अडकलं असतं तर मी जे केलं असतं तेच मी केलं, पण मला वेगळं काही केलं नाही.
अगदी अगदी अगदी
ती माझी जबाबदारी आहे.
आम्हाला अभिमान आहे, आम्हाला अभिमान आहे साहेब तुमचा.
साहेब, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
भेटायची लई इच्छा होती.
अरे अरे, Bye bye.
नाही नाही.
या विचारे साहेबांचं दर्शन. साहेब, लाईव्ह चालू आहे, दोन शब्द बाळासाहेबांविषयी. लाईव्ह.
येतो येतो तिकडे येतो.
साहेब आपल्याला तिकडे येऊन भेटतील. मी साहेबांची, विचारे साहेबांची एक विशेष मुलाखत घेणार आहे आणि मुलाखत यासाठी सांगतो मुलाखत यासाठी सांगतो कारण विचारे साहेबांकडे बाळासाहेबांचे असे असे काही अनुभव आहेत, दिघे साहेबांचे असे काही अनुभव आहेत की जे अनुभव जय महाराष्ट्र जाईल ते पुस्तक खोलल्याशिवाय, पुस्तकाची पानं उलगडल्याशिवाय ते पुस्तक तुम्हाला कळणार नाही. ही माणसं अनुभवाने ओतप्रोत भरलेली माणसं आहेत आणि ह्या माणसांना ज्यावेळेस आपण बोलतं करतो, ही माणसं फारशी बोलत नाहीत. विचारे साहेब असतील, ही मीडियावर फारशी बोलत नाहीत. त्यांना बोलतं करावं लागतं, ते अनुभव सांगून घ्यावे लागतात, कारण आजच्या नव्या पिढीला ते जुने काळातले अनुभव कळत नाहीत तसे. त्यामुळे नक्कीच विचारे साहेबांचा मी एक वेगळा सेपरेट इंटरव्ह्यू घेईल. मगाशी तो विषय अर्धवट राहिला. ज्यावेळेस बाळासाहेबांना बाहेर आणलं गेलं. त्यावेळेस आम्ही तरणीकाठी पोरं गावागावावरून, शहरा शहरातून आलेली, गावच्या गावच्या शहरातून आलेली मुलं मी पाहतोय बस स्टॉपच्या बस स्टॉपच्या टपावर बसलेली आहेत किंवा कोणी असं बाल्कन्यांमध्ये बसलेलं आहे, कोणी जिथे जागा मिळेल तिथे बसले आहे आणि बाळासाहेबांचं शेवटचं दर्शन घेण्यासाठी मी पाहत होतो. जसे बाळासाहेब सेनाभवनच्या जवळ आले तो अफाट जनसागर इतका म्हणजे नियंत्रणाच्या बाहेर जातो की काय अशी परिस्थिती आली होती. मी स्वतः एक क्षण मला वाटलं आता मी काय जगत नाही, मी त्या चिरडला जाणार शंभर टक्के. बुट चपला कुठल्या कुठे गेल्या होत्या साहेब, अंगावर कपडे राहिले होते, हे नशीब आहे आमचं. इतकं प्रेम बाळासाहेब, तुम्ही याच्यातून परिस्थिती समजू शकता मला काय सांगायचे. आणि या अशा परिस्थितीमध्ये आम्ही बाळासाहेबांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर इथेच त्यानंतर इथेच बाळासाहेबांना तो अग्नी दिला गेला ह्याच ठिकाणी. आणि त्यावेळेस वाटलं संपलं, शिवसैनिक महाराष्ट्रातला शिवसैनिक पोरका झाला, संपलं संपलं सगळं संपलं. एक अशी परिस्थिती तयार झाली. आता म्हटलं करायचं काय, आता पुढे काय, शिवसेना काय पुढे कसं कसं असणार. पण त्या परिस्थितीत उद्धव साहेब ज्या ताकदीने उभे राहिले ना, आणि वाघाचा बछडा हा वाघच असतो, छावाच असतो तो बरोबर कसा तो ताकदीने ज्या उभे राहिले ना, आज आदित्य साहेब आम्हाला अभिमान वाटतो शिवसेना. आता मगाशीच खासदार ओमराजे निंबाळकर यांनी सुद्धा सांगितलं की कसं त्यांना प्रेरणा कशी कुठून येते, ही सगळी प्रेरणास्त्रोत हे बाळासाहेब. ठाण्यामध्ये आम्ही दिघे साहेब, आम्ही ही प्रेरणास्त्रोत आहेत. आज पुनश्च ह्या ह्या लाईव्हचा शेवट करत असताना मी पुन्हा सांगतो, बाळासाहेब ही तुमची तुमच्या शिवसेनेसोबत झालेली ही गद्दारी बाळासाहेब तुमचा हा हा सारा शिवसैनिक मोडून काढेल, हा तमाम शिवसैनिक. मी तुम्हाला शिवसैनिकांचं थोडंसं दर्शन घडवतो आणि त्यानंतर या लाईव्हचा मी शेवट घेतो. हे बघा, हे छोटंसं शिवसैनिक, नाव काय
नाव सांग.
हा योद्धा, काय योद्धा.
योद्धा.
बघा नाव आहे शिवसैनिकाचं योद्धा. मला जय महाराष्ट्र कर, हात मिळव, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. बोलायचं जय महाराष्ट्र.
आणि खरंच योद्धा आहे. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. शिवसैनिक बाळासाहेबांचं दर्शन दे. ये. बाहेरूनही बाहेरूनही शिवसैनिक इथे उभे आहेत. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
बऱ्याच दिवसांनी भेटले तुम्हाला.
घ्या ना, घ्या सेल्फी, घ्या सेल्फी घ्या.
युट्यूब शिवाय आपल्याला काय ओळखत नाही होते ते. नाही येत.
क्लिअर नाही, फोटो काढा.
फोटोच काढ.
आभार आभार, काळजी घ्या, काळजी घ्या.
धन्यवाद साहेब.
जय महाराष्ट्र. काय सकाळपासून शिवसैनिकांचा हा असा इथे राबता आहे आणि अजूनही आता जसजशी संध्याकाळ वाढेल तस तसे शिवसैनिक अजून. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बरे आहात ना? जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
आमचे ठाण्यातले शिवसैनिक आहेत, ठाण्यातले योद्धे आहेत इथे आमचे आमचे प्रदीप भाऊ शिंदे. लाईव्ह चालू आहे शिवसेनेचा आपला. प्रदीप भाऊ शिंदे उपजिल्हा प्रमुख ठाण्याचे आमचे वरिष्ठ, आमची सगळी ही ठाण्यातली मंडळी. हा अंडोरे साहेब जय महाराष्ट्र, आझाद भाऊ जय महाराष्ट्र. हा काय म्हणता हे सगळे?
ठाण्याची वाघ आहे ते. ठाण्याची वाघ.
हा हा? ठीक आहे, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. अशा प्रकारे अजूनही येत आहेत, बाहेरही बरीच रांग आहे आणि मागच्या बाजूनेही शिवसैनिक येत आहेत. अजून हेच हे चालू राहील. तर महाराष्ट्रभरातल्या तमाम शिवसैनिकांना एक छोटा प्रयत्न केला मी इथून बाळासाहेबांचं दर्शन घडवण्याचा आणि या अशा क्षणी बाळासाहेबांची एक आठवण काढण्याचा. पुनश्च आपण उद्या काही विश्लेषणांमध्ये आपण भेटूयाच. थोडं आत जातो, उद्या काही विश्लेषणांमध्ये आपण भेटूयात. बाळासाहेबांचा तो फोटो, बाळासाहेबांचा तो फोटो जर पाहाल तर आजही असं वाटतं बाळासाहेब कुठेतरी म्हणतायत, मोकळी करा माझी शिवसेना ह्या सगळ्यांच्याकडनं, ह्या गद्दारांकडनं माझी शिवसेना मोकळी करा. बाळासाहेब कुठेतरी म्हणतायत. आजही बाळासाहेबांकडे बघून असं वाटतं, मोकळी करा माझी शिवसेना, सोडवा माझा धनुष्य, माझी शिवसेना इकडे शोभत नाही. ते नाव, ते चिन्ह, बाळासाहेब पुन्हा येणार. शिवसैनिक लढतोय तुमच्यासाठी. जोपर्यंत शेवटचा श्वासात श्वास आहे, रक्ताचा शेवटचा थेंब आहे, बाळासाहेब, बाळासाहेबांचा फोटो आहे माझ्यासमोर आणि ती जळती मशाल आहे माझ्यासमोर. बाळासाहेबांचा फोटो आणि जळती मशाल, बाळासाहेब ही शिवसेना मोकळी होणार, एवढा शब्द आहे. आणि हे तमाम शिवसैनिक आहेत त्याला साक्षीला, हे तमाम शिवसैनिक आहेत करणार. शिवसैनिक म्हणून आपण शब्द देतो, जोपर्यंत शेवटचा श्वास आहे, जोपर्यंत रक्तात शेवटचा थेंब आहे, शिवसेनेला अंतर नाही. शिवसैनिक सुद्धा आहे. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांचे शिवसैनिकांना काळजी घ्या. जय महाराष्ट्र.